बुद्ध आणि मुचलिंद नाग कथा. बुद्ध आणि मुचलिंद नाग यांची कथा बौद्ध धर्मातील एक सुंदर आणि महत्त्वपूर्ण कथा आहे, जी भगवान बुद्धांच्या जीवनातील एका प्रसंगाचे वर्णन करते. कथा अशी आहे. ज्ञानप्राप्तीनंतर भगवान बुद्ध बोधगया येथील बोधिवृक्षाखाली ध्यान करत होते. त्याचवेळी सलग 7 दिवस मुसळधार पाऊस पडला आणि वादळ सुरू झाले. सर्वत्र पाणी साचले आणि भगवान बुद्धांना थंडी आणि पावसापासून संरक्षण नव्हते. त्यावेळी मुचलिंद मचलांडा नावाचा एक विशाल आणि शक्तिशाली नाग राजा तिथे राहत होता. त्याने पाहिले की भगवान बुद्ध ध्यानस्थ अवस्थेत आहेत आणि त्यांना पावसापासून त्रास होत आहे. मुचलिंदने ताबडतोब आपल्या नागमूर्तीने बुद्धांभोवती वेढा घातला आणि आपल्या प्रचंड फण्याने त्यांच्या डोक्यावर छात धरले, ज्यामुळे त्यांना पाऊस आणि वादळापासून संरक्षण मिळाले. 7 दिवस पाऊस थांबेपर्यंत मुचलिंद नागाने बुद्धांचे असेच संरक्षण केले. पाऊस थांबल्यावर मुचलिंद आपल्या नागाच्या रूपातून बाहेर आला आणि एका तरुण पुरुषाचे रूप धारण करून बुद्धांना वंदन केले. या कथेचे महत्त्व. ही कथा अनेक गोष्टी शिकवते. संरक्षण आणि निष्ठा. ही कथा मुचलिंद नागाची भगवान बुद्धांवरील निष्ठा आणि संरक्षणाची भावना दर्शवते. प्रतिकूल परिस्थितीत स्थिरता. भगवान बुद्ध कितीही प्रतिकूल परिस्थितीत असले तरी त्यांचे ध्यान आणि शांती अबाधित राहिली हे यातून दिसते. सर्व प्राण्यांमधील आदर. ही कथा दर्शवते की केवळ मनुष्यच नव्हे, तर इतर प्राणी देखील ज्ञानाचा आणि धर्माचा आदर करू शकतात. बुद्धांची दयाळूपणा. या घटनेमुळे बुद्धांची सर्व प्राण्यांप्रती असलेली दया आणि करुणा दिसून येते, ज्यामुळे मुचलिंदसारख्या प्राण्यानेही त्यांचे रक्षण केले. ही कथा बौद्ध साहित्यात आणि कलाकृतींमध्ये वारंवार चित्रित केली जाते, जिथे मुचलिंद नाग बुद्धांना आपल्या फण्याखाली संरक्षण देताना दाखवला जातो.